हे टेकलोवर, प्रियंका पाटील here, तुमच्या लाडक्या TechTadka चोवीस बाय सातमधून. आजची बातमी जी आहे ना, ती जरा सिरियस आहे, पण इंटरेस्टिंग सुद्धा. Apple, हो, तेच iPhone बनवणारे, त्यांच्या AI टीममध्ये सध्या काहीतरी गडबड चालू आहे असं दिसतंय. म्हणजे विचार करा, Appleचा AI सर्चचा जो मेन चेहरा होता Ke Yang, तो आता Apple सोडून Metaमध्ये गेलाय. वाव! हे म्हणजे काय, तर Appleची Siri अधिक स्मार्ट बनवण्याची जी तयारी चालू होती ना, मार्चमध्ये जे मोठं अपडेट येणार आहे त्यावर याचा परिणाम होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली जातीये. खरं तर Appleच्या AI आणि मशीन लर्निंग टीममधून हे पहिले नाहीत. यांच्या आधीचे हेड रूमिंग पँग, ते सुद्धा Metaमध्ये गेलेत. आणि इतकंच नाही, तर तब्बल डझनभर टीम मेंबर्सनी पण Appleला रामराम ठोकलाय आणि त्यातले बरेच जण तर Metaच्या नव्या सुपर इंटेलिजन्स लॅब्समध्ये सामील झालेत. वाव! आता Ke Yang तर नुकतेच Appleच्या अँसर्स, नॉलेज आणि इन्फॉर्मेशन म्हणजे ए के आय टीमचं लीडिंग करत होते. या टीमचं काम काय, तर Siriला वेबमधून माहिती खेचायला शिकवणं, जेणेकरून Appleसुद्धा ओपन AI, परप्लेक्सिटी आणि गुगलसारख्या AI सर्च मार्केटमधल्या दिग्गजांशी टक्कर घेऊ शकेल. म्हणजे Siriचं एक नवीन सुपर स्मार्ट व्हर्जन आपल्याला बघायला मिळणार होतं, जे तुमच्या पर्सनल डेटाचा वापर करून खूप कॉम्प्लेक्स कामं पण करू शकणार होतं. पण आता या राजीनाम्यांमुळे हम्म Appleमध्ये उरलेले AI टीम मेंबर्स पण टेन्शनमध्ये आहेत. त्यांना वाटतंय की येत्या काळात अजून काही लोक कंपनी सोडून जाऊ शकतात. एकंदरीत Appleसाठी हा ए आयच्या स्पर्धेत मोठा धक्का आहे असं म्हणायला हरकत नाही. पुढे काय होतंय हे बघणं महत्त्वाचं ठरेल. स्टे ट्यून्ड TechTadka चोवीस बाय सातवर.